जर चक्कर येणे कानाशी संबंधित असेल, जसे की व्हर्टिगो, इयर इन्फेक्शन किंवा मेनियर डिसीज, तर खालील उपाय उपयोगी ठरू शकतात. 1. इप्ले मॅन्युव्हर. इप्ले मॅन्युव्हर हे घरगुती व्यायाम कानातील संतुलन सुधारण्यासाठी उपयुक्त आहे. डॉक्टर किंवा तज्ज्ञाकडून हे कसे करायचे ते शिकून घ्या आणि घरी प्रयत्न करा. 2. पाणी आणि डाएटवर लक्ष द्या. जास्त प्रमाणात पाणी प्या, कारण डिहायड्रेशनमुळे कानातील इन्फेक्शन वाढू शकते. कमी मीठयुक्त आहार घ्या, कारण जास्त मीठ कानातील दाब वाढवते. 3. गरम पाण्याची वाफ घ्या. एका भांड्यात गरम पाणी घ्या आणि त्यातून येणाऱ्या वाफेचा कानाच्या जवळ परिणाम होतो. यामुळे इन्फेक्शन आणि दाब कमी होण्यास मदत होईल. 4. कान स्वच्छ ठेवा. कधीच कानात कापूस, पिन किंवा इतर वस्तू वापरून कान साफ करू नका. गरज असेल तर ENT डॉक्टरकडून कान साफ करून घ्या. 5. औषधे आणि ड्रॉप्स. कानात इन्फेक्शन असल्यास डॉक्टरांच्या सल्ल्याने अँटीबायोटिक औषधे किंवा कानात टाकण्यासाठी औषधांचा वापर करा. व्हर्टिगोसाठी सल्ला. 7. जर कानातील अंतर्गत संतुलनाच्या समस्येमुळे चक्कर येत असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याने बेटाहिस्टाइन सारखी औषधे वापरता येतील. 7. झोपेचा आणि डोक्याचा पोझिशन बदल. झोपताना डोकं जास्त उंच ठेवा. डोक्याचे वेगाने हलणे किंवा एका बाजूकडून दुसऱ्या बाजूकडे वळणे टाळा. योगा आणि प्राणायाम. प्राणायाम विशेषतः अनुलोम विलोम कान आणि डोक्याच्या इंद्रियांना आराम देतो. जर चक्कर वारंवार येत असेल किंवा इतर लक्षणे जसे की कानात दुखणे, गुंजणे किंवा ऐकण्यात अडचण असतील तर ENT तज्ज्ञाचा सल्ला घेणे महत्त्वाचे आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार.